गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार मंडळी, मी अमेया वैद्य तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तुम्ही बघू शकता मी आलेली आहे पुण्यातील फेमस makeupartist pratiksha thorat हिच्या साम्राज्य या शॉपच्या इनॉग्रेशनसाठी. एखाद्या कंपनीमध्ये काम करण्याचा अनेकांना कंटाळा येतो, रोजचं डेली रुटीन नकोसं वाटतं. अशावेळी आपण एखादा स्वतःचा व्यवसाय सुरू करावा असा विचार अनेकांच्या मनात येतो. मात्र अनेकदा हे स्वप्न हे स्वप्नच राहतं. पण काही जण धाडसाने पुढे येतात आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करतात, त्यात आपला जम बसवतात. हे सगळं करणं सोपं नसलं तरी अशक्य अजिबात नाही आहे. एका तरुणीने हे स्वप्न खरं करून दाखवलं आहे. पुण्यातील प्रसिद्ध makeupartist pratiksha thorat हिने तिचा व्यवसाय उभा करत आपलं स्वप्न पूर्ण केलं आहे. प्रतीक्षा थोरातने तिचं स्वतःचं साम्राज्य उभं केलं आहे. अर्थात Pratiksha Thorat cosmetic glamour touch and ladies shop तिने सुरू केली आहे. यात तुम्हाला लागणारं make-upचं साहित्य होलसेल आणि रिटेल दरात मिळणार आहे. शिवाय साड्या, ड्रेसेस आणि शू हाऊस देखील इथे आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहे. तिच्या या नव्या व्यवसायासाठी अनेकांनी तिचं अभिनंदन केलं आहे. मला स्वतःला सुद्धा या इनॉग्रेशनमध्ये जाता आलं, तिचं हे शॉप, तिची अकॅडमी बघता आली, तिच्याशी भेटता आलं, तिचं कौतुक करता आलं, अभिनंदन करता आलं, यासाठी मला सुद्धा खूप छान वाटलं. सोशल मीडियावर प्रतीक्षा प्रचंड चर्चेत असते. इंस्टाग्रामवर तिचे 11 लाख फॉलोअर्स आहेत. सामान्य घरातील मुलगी ते प्रसिद्ध makeupartist असा तिचा प्रवास राहिला आहे. प्रतीक्षा make-up कसा करावा याचे क्लासेस घेते. महाराष्ट्रभरातून मुली तिच्याकडे शिकायला येतात. याशिवाय तिने तिचा ब्युटी ब्रँडही सुरू केला आहे. pratiksha thorat नावाने ब्युटी प्रोडक्ट ब्रँड तिने लॉन्च केला आहे. हा सगळा व्यवसाय तिने एका छताखाली आणला आहे. या सगळ्या ज्या तुम्ही आता क्लिप बघत आहात या सगळ्या तिच्या इनॉग्रेशनच्या वेळच्या आहेत.
दीदी कुठे आहे? या सगळ्यांनी हाताला हात लावा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तुम्ही बघू शकता आता इनॉग्रेशन झालेलं आहे आणि आपण आता शॉपच्या आत आलेलो आहोत.
खरं तर साम्राज्य या शॉपचं ओपनिंग तिने काही दिवसा अगोदरच केलेलं होतं. त्यामध्ये तिने मेन्ससाठी फुटवेअर आणि ॲसेसरीज ठेवलेल्या होत्या. आता तिने लेडीजसाठी लागणाऱ्या गोष्टीसुद्धा या शॉपमध्ये ॲड केलेल्या आहेत. हे बघा, समोरच इथे पूजा झालेली आहे. लेडीजसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू वर आहेत. तर आता आपण जाऊया वर, बघूया काय काय आहे शॉपमध्ये.
दोघे जणांना पाठव ना वर खालून कोणा.